नमस्कार भावानो, हे आजोबा इथं आणि आजोबाचं वय नव्वद पंच्याण्णव वर्ष आहे आणि का आणला विचार आहे?
हे आहे कुदळ.
बरं, कुदळ आहे का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. हां.
शिष्याला गुरु कसं वागावं हे सांगते.
हां गुरु एखाद्या शिष्याला काय सांगतोय हे आजोबाच्या शब्दातून आपण ऐकणार आहोत.
हो.
काळाप्रमाणे सर्व काय बदललंय. तुम्ही जरा जुन्या काळामध्ये एकमेकाची मया खूप होती, पण आता तसं काही नाही.
ज्याच्या संगतीनेच विराग झाला, माझ्या मनोदरीचा जड भाग गेला. साक्षात राम परमात्मा मज भेटविला, आणि मग मी विसरू कसा मी गुरुचरणाला. काही मला सेवनही न झाले, तरी पण त्यांनी मजला उद्धरिले. आता तरी प्राण मी अर्पिन त्यांना, आणि मग विसरू कसा मी गुरु पादुकाला. माझा अहंभाव वसे शरीरी, तथापि तो सद्गुरु अंगीकारी. नाही अल्पमनी विकार ज्याला, आणि विसरू कसा मी गुरुचरणाला. आता कसा हा उपकार फेडू, का हा देह वाळूनी दूर सांडू. ज्ञानबोध करिता श्रम फार झाला, आणि विसरू कसा मी गुरुचरणाला. जया वर्णिता वर्णिता वेदवाणी, म्हणे नेती नेती तिला जे दुरोनी. अंत पार नाही हो गुरुच्या रूपाला, आणि विसरू कसा मी गुरुचरणाला.
बघू शकता तुम्ही, कारण अं, एक अं, गुरुमध्ये आणि शिष्यामध्ये काय नातं असतं हे आजोबांना आपल्याला म्हणून दाखवलेलं आहे.
हो.
सद्गुरू सांगे शिष्याला का?
हं.
हां.
सद्गुरु सांगे सत्शिष्याशी, खळ वादाडाशी बोलू नको. खळ वाद्याशी बी म्हणते, खळ वादा त्या वादाडाशी म्हणते.
हां बरं, हां हां.
बोलू नको. एखादा वादाड असला तर त्याला आपण त्याच्या वादाला वाद लागायचं नाही.
हां हां हां.
आपलं ती बोलल ती भरील, करील ती भरील.
हां हां.
त्याच्या नादाला लागायचं नाही.
हां.
नादाला लागलं तर वरचीवर वाढतच जाते मग.
हो ना.
मा मग ह्याच्यानं तर मरत की.
हां हां.
हां. सद्गुरू सांगे सत्शिष्याशी, खळ वाद्याशी बोलू नको. अंतरीचे साधन आपले नाम हरीचे विसरू नको. जसे करावे तसे भरावे, शब्द कुणावर ठेवू नये. सुखाचे हे संगती सारे, अंती कामा कुणी नये. जैसे द्यावे तैसे घ्यावे, मग घेताना रडू नको.
जसं दिलं तसंच घ्यायचं. मला इतकं दिलं आणि ह्याचं इत माझं व्याज झालं दे की बाबा इतकं, ह्याचा अर्थ असा.
हां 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 म्हणजे आपल्याला जेवढं मिळालं त्याच्यात समाधानी राहायचं.
हां,
हां
मग आता आता रूढ अशी आहे चालू दिलं त्याच्या म्हणजे आमचं व्याज झालं द्या इतकं चालूच आहे प्रकार आता.
हां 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 हो ना हो ना हां हां हां
हां, जसे करावे तसे भरावे, शब्द कुणावर ठेवू नये. सुखाचे संगती सारे, अंती कामा कुणी नये. जैसे द्यावे तैसे घ्यावे, मग घेताना रडू नको. जगदीशाला समजता असावे, सत्कृत्याला चुकू नको. सद्गुरु निंदा ज्या घरी करीती त्या घरी वस्तीस राहू नको. हरिभक्ताशी वैर करीती त्या दुष्टानार शिवू नको. सत्य भाषण सदा करावे, खोटे भाषण बोलू नको. पूर्वज नरकामध्ये जातील बाळा, खोटी साक्षा देऊ नको. देव धर्म टाकून बाळा राक्षस धर्मी होऊ नको. सद्गुरु पायी शरण गावेन, त्या सत्कृत्याला चुकू नको. अन्न पाणी खाऊन राहावे, दारू ताडी पिऊ नको. अफीम माजून खाऊ नको रे, चंडूल गांजा ओढू नको. दीन दुबळी बकरी कोंबडी कसाब त्याचा होऊ नको. नरक विटाळा सम मांस ते प्राणांतेही खाऊ नको. चौदा विद्या प्रवीण व्हावे, अज्ञानामध्ये राहू नको. कामा वाचून घरी कुणाच्या मुळीच बाळा जाऊ नको. ऐपत पाहून खर्च करावा, कन्या द्रव्ये घेऊ नको. कन्या द्रव्ये घेती देती मंडपी त्यांच्या जीवू नको.
बरं, तुम्हाला लय दे- परमात्म्याचा नाद आहे.
मला नाद हा प इसवी सन छप्पन पासून सारखं रामायण वाचितो मी.
हां हां हां
रोज आमच्या गावाला रामायण चालू आहे, ती वाचन चालू आहे अजून बी.
हां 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 कोणतं गाव आहे तुमचं?
इटी पळशी.
इटी पळशी आहे का?
हं.
हां
रामायणात सांगितलंय चांगलं वागा म्हण.
हां हां दररोज मंदिरावर रामायण ऐकाय जाता म्हणा की?
हो, त्यानं शिकलं चांगलं.
हां हां, कितवी शिकलो?
पहिलं प हां, पहिलं लय मास्तर मारीत होते लय उजळणी.
पाचवी का? हां, मग पहिलेचं शिक्षण कसं होतं?
अकरा अकरा एकविसाचे, अकरून बार बत्तीसाचे असे
हां, आता कितवा पाठ आहे तुम्हाला पाठ?
बारा अकरून बत्तीसाचे, बारून बार चौवेचाळाचे, बार तेर छप्पन्नाचे, बारा चौदा अडुसष्टाचे, बारा पंधरा ऐंसाचे, बार सोळ ब्याण्णवाचे, बारा सतरा चौहत्तर दोन, बारा अठरा सोळीन दोन,
हां हां हां.
मग पावकी येते का?
पाव एक पाव पाव दे पाव अर्धा तीन पाव पाव
जरा म्हणून दाखवा बरं, आताच्या पिढीला पावकीच काय माहिती नाही.
पाव एक पाव पाव बे पाव अर्धा तीन पाव पाव ती चार पाव चार पाव झाली की चार पाव एक झालं.
हां, पाच पाव सव्वा, सहा पाव दीड, सात पाव पावणे दोन, आठ पाव दोन, नऊ पाव सव्वा दोन.
पाच पाव प्लस हां सहा पाव पावणे दोन आठ पाव दोन नऊ पाव सव्वा दोन दहा पाव अडीच.
हां
हा दहा दहा आठ चार आणि झाले की अडीच रुपये झालेच की.
हां. तुम्ही एवढे हुशार आहात, मग का नोकरीचा प्रयत्न केला नाव का?
मला सांगायला माझ्या एकल्याला एकला पहिले पहिली शेतकरी कशी होते,
हां
जमीन सोडून लई मोठी असली नको नोकरी, ही जमीन जाईल आपली दुसऱ्या ताब्यात, मग कसं आहे करील त्याची शेती.
हां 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 हां.
हां
नाही करेल त्याची काही नाही शेतात स्वतः.
मग शेती जाते.
हां हां. आजोबा आमच्याशी खूप चांगलं बोललात आणि तुम्ही आनंदी आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर हसू आहे आणि तुमचा चेहरा जे आहे का नाही आधीच हसमुख आहे.
हं हं हं
या वयात सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर रोषणाई आहे, हसमुख आहे, कारण आता तुमचं नव्वद पंच्याण्णव वय आहे.
बर नाही नव्वदच्या जवळ तर गेले बघा.
हां, आणि आनंदी आहात, फक्त चालायला त्रास आहे जरा.
आणि मी हाय कसं मी वागलो बी चांगलं म्हणून मी माझ्या मनाला समजते की टिकलो इतकी.
हां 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 हां
आणि आमच्या गावातच कुणी गांजावर बिडीवर तम बघ मटण खा असं मागच गेले लोक ती
हां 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 हां. ती काय व्यसन करणारे गेले का?
गेले. मा माझ्या लेक माझ्याबरोबरच्या माणसाला पोड झालेली ती गेली.
हां. मग आता तुमच्या वयापर्यंत आहेत, तुमच्या वयाचे काय गावात आहेत का?
आहेत थोडे दोन चार आहेत बाबा अजून चार हो एवढे आहेत.
दोन चार आहेत का? हां, बरं बरं, ठीक आहे. आता हा तुमचा व्हिडिओ केला मी यूट्यूब चॅनलला टाकायला, टाकू का?
आता हे व माळ आहे मला माळ पहिलीच माय माय बापाने पंढरपूरला नेऊन घातली, गुरु केला, गुरुनं सांगितलं त्याप्रमाणे वागतोय.
हां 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 हां.
हां
बरं, आता तुमचा व्हिडिओ केला मी यूट्यूब चॅनलला टाकाले, हां, टाकू का?
हां कसं मला कसं मा
अहो म्हणजे आता तुमचा व्हिडिओ केला मी यूट्यूब चॅनलला टाकाले, टाकू का?
हो कुठे चॅनल म्हणजे
यूट्यूब चॅनलमध्ये सगळीकडे दिसतंय, मोबाईलला फिबाईलला.
बरं टाका, तुम्हाला जसं करेल तसं करा, लाईट करा.
हां, टाकू का? टाकू. हां, बस बस.